आव्हानाच्या छातीवर पाय ठेवून उभा राहायचं असतं. असे जगावे दुनियेमध्ये, आव्हानाचे लावून अंतर, नजर रोखून नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. नको गुलामी नक्षत्रांची, भीती आंधळी ताऱ्यांची, आयुष्याला भिडता नाही चेन करावी स्वप्नांची. सन्मान छत्रपती शिवरायांची मूर्ती देऊन या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र गंगाधर फडणवीस साहेबांचा सन्मान. आणि यानंतर आपल्या दादा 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 आवाज, यानंतर आपल्या सर्वांशी बोलतायत पुण्याचे धुरंधर आपले मुरलीधर, आदरणीय केंद्रीय राज्यमंत्री, वैभवशाली पुण्याचं समर्थवंत नेतृत्व मुरलीधर अण्णा मोहोळ बोलणार. एक गगनभेदी टाळी वाजवूया, जोरदार पुणेकर बोलतायत लोकप्रिय आपले लाडके अण्णा.
बोला भारत माता की, भारत माता की. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. देवा भाऊ आप आगे बढ़ो, देवा भाऊ आप आगे बढ़ो. अरे महाराष्ट्र का नेता कैसा हो, अरे महाराष्ट्र का नेता कैसा हो. आपल्या.